अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांचा ओघ चहूबाजूने आपल्या आयुष्यात वाढवण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घरात कायम स्थिर करण्यासाठी आणि आपल्या पैशांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक रेमेडी सांगणार आहे जी केल्यानंतर तुमच्या आयुष्यात असणारी आर्थिक चणचण कमी होईल. हा एक उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर कितीही बंद झालेल्या पैशांच्या ज्या वाटा आहेत त्या मोकळ्या होतील. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात प्रामुख्याने असणारी जी समस्या आहे ती म्हणजे पैसा. पैसा कमवण्यासाठी कष्ट आणि मेहनत या दोन गोष्टी जितक्या महत्त्वाच्या असतात तितकीच महत्त्वाची सर्वात जास्त कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे नशीब. आपण बऱ्याच वेळा म्हणतो, जेव्हा आपल्याकडे पैसाच येत नाही तर आपण म्हणतो की माझेच नशीब का खराब, माझेच नशीब का इतके घाण, माझेच नशीब का मला साथ देत नाहीत किंवा माझेच नशीब का असे. बघा, आपण स्वतःहून असे म्हणतो कारण आपण नशिबाला मानतो. जेव्हा नशीब साथ देतं, कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळते, तेव्हा आपल्या कष्टाचं चीज होतं, ज्यामुळे पैसा येतो, इच्छा पूर्ण होतात, पैसा टिकतो आणि आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही हवं असतं ते मिळतं. आता जो उपाय सांगणार आहे तो उपाय करण्यासाठी तुम्हाला कष्ट आणि मेहनत या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्यासोबत हा उपाय, त्यासोबत जर ही रेमडीज म्हणजे हा उपाय जर तुम्ही केला तरच <clears throat> तुमच्या कष्टाला मेहनतीची सॉरी तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि त्यामुळे तुमच्याकडे येणारा पैसा हा डबलीने म्हणजे दुपटीने वाढत जाईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मंगळवार. बघा, कुठलाही मंगळवार, कारण मंगळवार हा लक्ष्मीला प्रसन्न करणारा, धनप्राप्ती धनप्राप्तीची आवक वाढवणारा, धनाला आकर्षित करणारा दिवस आहे. म्हणून कुठल्याही मंगळवारच्या दिवशी सकाळी सहा ते साडेसहा किंवा संध्याकाळी करणार असाल तर साडेसहा ते साडेसात या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला कुठलीही दहा रुपयाची, वीस रुपयाची, पन्नास रुपयाची किंवा शंभर रुपयांची एक कोरी करकरी नोट घ्यायची आहे. खूपच कोरी आणि खूपच नवीन असली पाहिजे असं काही नाही, फक्त थोडी खराब नको किंवा खूप त्याच्यावरती काहीतरी लिहिलेलं आहे, कुठेतरी फाटलेली आहे, कशीतरी चिटकवलेली आहे अशी नोट नको. थोडी व्यवस्थित छान असणारी एक नोट तुम्हाला घ्यायची आहे. आता ही नोट जी आहे ही तुम्हाला आपल्या देवघराच्या समोर माता लक्ष्मीची मूर्ती जिथे असेल तिथे तुम्हाला सगळ्यात आधी ठेवायची आहे. पाच मिनटं लक्ष्मीच्या समोर ही नोट ठेवायची. ही नोट थोडी चार्ज होऊ द्यायची. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी ती नोट माता लक्ष्मीच्या समोरून उचलायची. एका प्लेटमध्ये किंवा एखादा तुमच्याकडे ग्रंथ असेल, पुस्तक असेल तुमच्याकडे, आता समजा मी नित्यसेवेचं घेतलं, कुठलाही तुम्ही घेऊ शकता, जे कुठलं ग्रंथ असेल त्याच्यावरती ही नोट ठेवून द्यायची आणि त्या नोटीच्या वरती तुम्हाला जो अंक सांगते तो अंक लिहायचा. नोटीवरती अंक लिहित असताना एक राऊंड काढायचा, म्हणजे गोल सर्कल काढायचं. बघा, एक नो कुठेही अगदी त्या नोटीमध्ये कुठेही जिथे तुम्हाला वाटते तिथे फक्त एक ते सर्कल काढायचं आणि त्या सर्कलमध्ये तुम्हाला सेवन नाईन, त्या सर्कलमध्ये seven nine zero nine, seven nine सात नऊ शून्य नऊ, सात नऊ शून्य नऊ, सेवन नाईन झिरो नाईन हा अंक तुम्हाला त्या सर्कलमध्ये फक्त तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या नोटीमध्ये एक हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे. हे तुम्हाला <clears throat> अख्खी फुलवाली जी लवंग असते ती ठेवायची आहे आणि भीमसेनी जो कापूर असतो त्या कापराची एक छोटीशी वडी ठेवायची, छोटीशी. त्यानंतर ही जी नोट आहे त्या नोटला एक राऊंड करायचा, म्हणजे त्याला एक गोलाकार पद्धतीने त्याला गोल करायचं आणि ही नोट लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायची. लाल कापड घेऊन त्या कापडामध्ये ही नोट घट्ट बांधायची. बांधल्यानंतर तयार केलेली ही जी नोटीची पोटली आहे ही आपल्या देवघरात असणारं श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर पुन्हा एकदा ठेवायची. आता या मो ही जी पोटली आहे या पोटलीला आपल्याला जागृत करायचं आहे, या पोटलीला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, एकशे आठ तांदळाचे दाणे, पण हे तांदळाचे दाणे हळदीत मिक्स करून घ्यायचे. थोडी हळद घ्यायची अर्धा चमचाभर, त्याच्यामध्ये एकशे आठ तांदळाचे दाणे घालायचे. हे तांदळाचे दाणे त्या हळदीमध्ये मिक्स केल्यानंतर तीन बोटांमध्ये एक तांदळाचा दाणा घेऊन त्या पोटलीवर अभिमंत्रित म्हणजे त्या पोटलीवरती अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा पुन्हा त्यावर अर्पण, असे एकशे आठ तांदळाचे दाणे सकळ एक एक करत तुम्हाला त्या लाल पोटलीवरती ज्यामध्ये नोट ठेवलेली आहे त्यावरती अर्पण करायचं आहे. आणि प्रत्येक वेळी हा तांदळाचा दाणा अर्पण करत असताना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून झाल्यानंतर उदबत्ती आणि दिव्याने त्या पोटलीला ओवाळायचं. आता ही नोटीची पोटली आपल्यासाठी चार्ज झालेली आहे, अभिमंत्रित केलेली आहे, तिला पण जागृत केलेली आहे. आता त्या क्षणापासून ही नोटीची पोटली तुम्हाला अकरा दिवस तरी तुमच्यासोबत ठेवायची. किती? अकरा. तुम्ही अकरा दिवस ठेवू शकतात, तुम्ही एकवीस दिवस ठेवू शकतात, तुमची इच्छा असेल तुम्ही सहा महिने ठेवा, तुम्ही वर्षभर ठेवली तरीही चालेल. समजा तुम्ही अकरा दिवस किंवा एकवीस दिवस ही पोटली आपल्यासोबत ठेवली आणि तुम्हाला वाटलं की आता माझ्याकडे धन आलेलं आहे, आता अकरा दिवसांमध्ये खूप धन येईल, असं काही नाही.
करोड रुपये तुमच्याजवळ येतील असं नाही, पण तुम्हाला इतकं मी खात्रीने सांगते की तुमच्याकडे जिथे पैसा आकर्षित होत नव्हता, एकही रुपयाची कमाई होत नव्हती, व्यवसाय पूर्ण बसला होता, कुठून धनलाभ होत नव्हता, तिथे या अकरा दिवसांमध्ये तुमच्यासोबत चमत्कार शंभर टक्के घडेल. न येणारा पैसा आहे तो पैसाही यायला लागेल. बंद झालेल्या वाटा खुला होतील, कुठून ना कुठून तुम्हाला मार्ग सापडेल आणि ही पोटली जवळ ठेवल्यापासून तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित व्हायला लागेल. जेव्हा तुम्हाला वाटेल अकरा एकवीस किंवा ज्या काही दिवसांमध्ये तुम्हाला वाटेल की आता माझ्याकडे धन येत आहे, कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची चांगली साथ मिळत आहे, आता ही पोटली माझ्यासोबत नसली तरीही चालेल, अशा वेळेस काय करायचं, ते लाल कापड सोला म्हणजे सोडायचं, त्याची जी गाठ असेल कापडाची ती सोडायची आणि त्यामध्ये असणारी ही नोट, ज्यामध्ये ठेवलेली वेलची, ज्यामध्ये ठेवलेली लवंग आणि भीमसेनी कापराची वडी, या तीनही गोष्टी ज्या आहेत आणि त्याच्यासोबत असणारी ती नोट, या चारही गोष्टी ज्या आहेत त्या कुठल्याही महालक्ष्मी किंवा माता लक्ष्मी किंवा कुलदेवी, कुठलेही लक्ष्मीचं मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरात घेऊन जायचं आणि देवीच्या चरणांना या चारही गोष्टी अर्पण करायच्या. त्यानंतर माता लक्ष्मीला अखंड तुमच्यावरती प्रसन्न राहण्यासाठी आणि घरामध्ये स्थिरता आणण्यासाठी, घरात धनप्राप्ती होण्यासाठी लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर <clears throat> आपल्या घरी यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर एक सहा सहा महिन्याच्या गॅपने हा उपाय केला ना, सहा महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे कधीच पैशांची चणचण भासणार नाही. कितीही गरिबी किंवा दरिद्रता असेल ना तर ती कमी होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.